नमस्कार श्रोते हो, आपण पाहत आहात Aapali-Sanskruti, आपल्या महान वारशाची, संत परंपरेची आणि आध्यात्मिक थोरवीची उजळणी करणारा हा चॅनल. आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा अवतारी पुरुषाबद्दल ज्यांनी अंधकारात बुडालेल्या महाराष्ट्रात भक्तीचा दीप लावला. परधर्मीयांच्या आक्रमणातही हिंदू संस्कृतीचा दिवा तेवत ठेवणारे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज. धर्म संकटात होता. मंदिराची विटंबना, परधर्मीयांचे आक्रमण आणि हरवणारा आत्मविश्वास. अशा काळात जनतेने हाक मारली आणि अवतरले नृसिंह. नुसता अवतार नाही तर सनातन संस्कृतीचा पुन्हा उगम करणारा प्रकाश स्तंभ. चला तर मग जाणून घेऊया श्री नृसिंह सरस्वतींच्या अद्वितीय आणि अलौकिक जीवनयात्रेबद्दल. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तरच्या महाराष्ट्रातील तो काळ. सर्व परधर्मीयांनी आक्रमण करून या महाराष्ट्राला नेस्तनाबूत केलं होतं. मंदिरांची सतत विटंबना चालली होती. हिंदू धर्माची सतत अवहेलना होत होती. यामध्ये सामान्य माणसाला आता खरंच एका परमेश्वरी अवताराची गरज होती, जेणेकरून या सनातन हिंदू संस्कृतीवरील सामान्य जनाचा विश्वास कायम राहील. हिंदू धर्माची ही अखंड परंपरा या आक्रमणात देखील अखंडित राहील. या सगळ्या अंधकारमयी वातावरणात महाराष्ट्रातील वऱ्हाडात कारंजालाड नगरीत अंबा मातेच्या पोटी जन्म झाला नृसिंह यांचा. भेकड बनत चाललेल्या हिंदू समाजाला धर्माभिमानाचे बाळकडू पाजून डरकाळी फोडायला लावणारा हा सिंह. साक्षात दत्तात्रेयाने त्यांच्या श्रीपाद श्रीवल्लभ अवतारात सांगितल्याप्रमाणे त्या बालकाचा जन्म कारंजा नगरीत झाला. जन्म झाल्या झाल्या या बालकाने ओंकाराचे उच्चारण केलं आणि त्यानंतर आठ वर्षाचा होईपर्यंत या बालकाने तोंडातून एक शब्दही काढला नाही. जणू काही मौन साधना सुरू असावी त्याप्रमाणे हे बालक सगळ्या विद्यांचे जणू मौनाने आकलन करीत होते. खरं तर परमेश्वराच्या कुठल्याच अवताराला लौकिक शिक्षणाची गरज नसते, परंतु तरी देखील त्या परमेश्वराची ओळख पटेपर्यंत या अवतारी पुरुषांना देखील माणसांच्या पद्धतीप्रमाणे शिक्षण, व्रतबंधन आदी सोहळे करावे लागतात. याच पद्धतीने नृसिंहांची मौज आटोपली. ज्या मुलाला बोलता देखील येत नव्हते त्या मुलाने स्वतः इच्छेने आपला व्रतबंधन संस्कार सोहळा करवला. आणि काय आश्चर्य, इतके वर्ष जणू मौनात असावे असे ते बालक व्रतबंधन होताच सगळ्या वेदांचं उच्चारण करू लागला.
परमेश्वराचा हा महिमा पाहून सगळे लोक आश्चर्यचकित झाले. येथूनच नृसिंहाच्या नृसिंह सरस्वती अवतार कार्याची सुरुवात झाली असं म्हणता येईल. व्रतबंधन तर झालं, आता विद्याध्ययनाची सुरुवात करावी लागते. यावेळी जो भिक्षा मागण्याचा विधी असतो त्यावेळी या छोट्या वटूने मातेला भिक्षा मागितली ती निरोप देण्याची. आता आमची इथून निघण्याची वेळ झाली आहे, तुला जेव्हा माझी गरज पडेल तेव्हा मी तुझ्यासोबत असेल असं वचन देऊन नृसिंहाने आईचा निरोप घेतला. मातेला आणखी चार पुत्र होतील असं आश्वासन दिलं. पूर्वजन्माची स्मृती करून दिली. स्वामींच्या या स्वरूपाची जाणीव होताच त्या मातेने आपल्याच बालकाचे पाय धरले. सर्व वेदांचे अध्ययन करून देणारी नगरी म्हणून काशी नगरी प्रसिद्ध होती. नृसिंह सरस्वती श्री काशी क्षेत्राला वास्तव्यास गेले. तिथे त्यांनी अत्यंत उग्र तपश्चर्या सुरू केली. या छोट्याशा बालकाची ती उग्र तपश्चर्या पाहून सगळेजण आश्चर्यचकित झाले. तपाच्या तेजाने त्यांना नमस्कार करू लागले. नृसिंहांच्या अवतार स्वरूपाची महती जाणून संन्याशी देखील त्यांना नमस्कार करू इच्छित होते, परंतु वर्णव्यवस्थेतील स्थानामुळे ते नृसिंह सरस्वतींना नमस्कार करू शकत नव्हते. त्यामुळे त्यांनी स्वामींना संन्यासाचा आश्रम स्वीकारण्याची विनंती केली. वृद्ध संन्याशी श्रीकृष्ण सरस्वती यांनी त्यांना संन्यासाश्रमाची दीक्षा दिली. संन्यास धारण केलेला हा बालभटू पायी खडावा, अंगावर भगवी छाटी, गळ्यात रुद्राक्ष माळा, हातात कमंडलू, कपाळावर भस्म आणि या सगळ्या पलीकडे असणारे संपूर्ण देहावर तपश्चर्येचे तेज. इतक्या कठोर तपश्चर्येनंतर स्वामींच्या चेहऱ्यावर स्मितहास्य विलसित असे. काशी क्षेत्रात आपल्या ज्ञानार्जनाची इच्छा पूर्ण करून आता ते तीर्थाटनासाठी निघाले. या कालावधीत त्यांना काही जणांनी संन्यास दीक्षा दिली. वाटेत भेटणाऱ्या अनेक भक्त लोकांच्या व्याधी त्यांनी दूर केल्या. संसारातील अनेक दुःख जसे निपुत्रिक असणे, व्यंग्य, मतिमंदत्व, मृत्यू यातून स्वामींनी अनेक लोकांना बाहेर काढले. परंतु जे खरोखरीचे शाश्वत ज्ञान होते लोकांनी ते आत्मसात जाणावे यासाठी नृसिंह सरस्वतींनी आपले पूर्ण जीवनच त्यांच्यासमोर ठेवले होते. संन्यास दीक्षा कशी असावी, वेद म्हणजे नेमके काय, त्याचा अर्थ कुठला, भक्तीच्या मार्गात कसे चालवावे याचे उदाहरण त्यांनी आपल्या या अवतारातून लोकांसमोर मांडले. तर श्रोते हो, श्री नृसिंह सरस्वती म्हणजे सनातन धर्माचं तेज. संन्यास म्हणजे काय, आत्मतत्व कसं ओळखावं, भक्ती म्हणजे काय, हे सर्व त्यांनी आपल्या जीवनातून शिकवलं. अशा दिव्य चरित्रांचा अभ्यास म्हणजेच खऱ्या अर्थाने आपली संस्कृती जपणं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपल्या इतिहासाच्या, भक्तीच्या आणि ज्ञानाच्या आणखी एका तेजस्वी गोष्टीसह. धन्यवाद.